नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री रूपाली भोसले ही आई कुठे काय करते या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. संजनाच्या भूमिकेने तिला लोकप्रियता मिळवून दिली. आता सध्या रूपाली भोसले ही स्टार प्रवाह वाहिनीवरील lapndav या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. रूपाली भोसले ही पुन्हा खलनायिकाच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सहज, सरळ आणि उत्कृष्ट अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. सध्या रूपाली भोसलेबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. रूपालीच्या नव्या गाडीचा अपघात झाला असून तिने स्वतः सोशल मीडियावर ही बातमी शेअर केली आहे. अभिनेत्री रूपाली भोसले हिने जानेवारी महिन्यातच एक अलिशान अशी मर्सडीज गाडी खरेदी केली होती. या गाडीचा अपघात झाला असून या गाडीचं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. अपघात झाला तेव्हा तिने वाईट दिवस असं म्हणत एक पोस्ट शेअर केली आहे. अपघात नक्की कशामुळे झाला याची काहीच माहिती तिने शेअर केलेली नाहीये, तरीसुद्धा तिचे चाहते तिची प्रचंड काळजी व्यक्त करताना दिसत आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.